चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
एक मराठमोळी 14 वर्षाची मुलगी आणि ती व्याख्यान करते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर. आज हजारो लोकांच्या समोर बोलताना ती परखड मत तिचं व्यक्त करते. त्यासाठी हिंमत हवी, धाडस हवी. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव, गाव सर्व एकदा लोकांना माहीत पडलं पाहिजे, तर प्लीज आपण सर्व.
मी आराध्या गजानन ठाकरे, चांदूर बाजार येथे राहते. माझं मूळ गाव खरवाडी. मी आता आठवी इथे जगदंब पब्लिक स्कूल येथे शिकते.
हे प्रेरणा व्याख्यान देण्याची कोणाकडून मिळाली?
मला ही प्रेरणा व्याख्यान देण्याची माझे बाबा मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष आहे. माझी आई जिजाऊ ब्रिगेडसाठी कार्य करते आणि मलाही माझे बाबा पण खूप चांगले ओरेटर आहेत. म्हणून जेव्हा ते भाषण द्यायचे, व्याख्यान द्यायचे, तेव्हा मला पण असं वाटायचं की मी पण यांच्यासारखं स्टेजवर जाऊन व्याख्यान दिलं पाहिजे, महाराजांचे विचार समाजापर्यंत पोहोचवले पाहिजे आणि म्हणूनच ही प्रेरणा मला माझ्या आई-बाबांकडून.
तुम्हाला या व्याख्यानामध्ये कुठं पुरस्कार वगैरे मिळाले आहेत का?
हो. मला व्याख्यान देताना आजपर्यंत खूप सारे पुरस्कार मिळाले आहेत. मी अमरावती येथे टॉप वुमन अवॉर्ड 2025 लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीकडून मला अवॉर्ड मिळाला आहे. आणि परतवाडा येथे उत्सव माझ्या राज्याची एक स्पर्धा होती, तिथे पण मला 3 ग्राम सोन्याची राजमुद्रा मिळालेली आहे. आणखी अनेक अशा वक्तृत्व स्पर्धा असतात, तिथे पण मी पहिलं पारितोषिक आणलेलं आहे.
आज आतापर्यंत तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे व्याख्यान केले, असं गाजलेलं एखादा ठिकाण?
मला धानोरा पूर्णा येथे गाव आहे, जिथे सुंदर नारायणाचं मंदिर आहे. तिथे माझा एक कार्यक्रम होता आणि तिथे जाऊन तिथच्या लोकांनी जो प्रतिसाद दिला तो बघून खूप आनंद झाला आणि ते माझं आवडतं गाव.
लोक शिवाजी महाराजांना मुस्लिम विरोधीच समजत होते, यावर आपल्याला काय म्हणायचं होतं?
मला कळत नाही की लोक महाराजांना मुस्लिम विरोधी का समजतात. जर छत्रपती शिवाजी महाराज खरंच मुसलमानांचे विरोधक असतील तर त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, आरमाराचा प्रमुख दौलत खान, घोडदलाचा प्रमुख सिद्दी हिलाल, त्यांचा पहिला कर सेनापती नूर खान, त्यांचे एकमेव चित्र उपलब्ध असणारा चित्रकार मीर मोहम्मद, अफजल खानाला मारण्यासाठी वाघनखे पाठवणारा रुस्तमे जमाल, सगळे मुसलमान. जर इतके मुसलमान सैनिक महाराजांच्या स्वराज्यात असतील तर खरंच छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असतील का?
म्हणजे मग तुम्ही जे त्यांचे प्रमुख होते ते मुस्लिम होते, म्हणजे मग छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदूवर विश्वास नव्हता का?
नाही, असं नाही.
मग ते त्यांनी त्यांनाच प्रमुख का केलं?
त्यांनीही कधी कुणाची जात बघितली नाही, कधी कुणाचा धर्म नाही बघितला, कधी कुणाचा पंथ नाही बघितला. त्यांनी फक्त त्यांच्या स्वराज्यामधील तिथल्या माणसांमधील कर्तृत्व बघितले.
हिंदूमध्ये कर्तृत्ववान कोणी नव्हतं का?
नाही, असं नाहीये. पण तुम्ही मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही तानाजीला विसरले, तुम्ही बाजीप्रभूंना विसरले का? त्यांनीही याच्यासाठी बलिदान दिलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर व्याख्यान करताना कधी तुम्ही शेतकऱ्यांची जे सध्या दैनंदिन अवस्था आहे यावर कधी तुम्ही व्याख्यानात त्यावर बोलल्या नाहीत का?
नक्कीच तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. आपण बघतोय की महाराजांच्या काळात महाराज जेव्हा दुष्काळ पडायचा तेव्हा कर माफ करायचे, त्यांना शेतीसाठी अवजारे द्यायचे, त्यांना धान्य द्यायचे.
आताही तीच परिस्थिती ना, देतात ना सरकार.
पण सरकार त्यांना 2-2, 3-3 लाखाच्या विहिरी देतात, पण ते त्यांच्यापर्यंत पोहोचतायत का? त्यांना योजना देतात, पण ते त्यांच्यापर्यंत पोहोचतायत का?
नाही, योजना पोचून राहिल्या,
पण त्यांना बेहाल करू करू देतात. पण तेच हरभऱ्याचं पीक असलं की कपाशीच्या पेरण्यांच्या वेळेस पीक देतात, कपाशीचं पीक असलं की हरभऱ्याच्या पेरण्यांच्या वेळेस देतात.
म्हणजे ते अनुदान जे असते ते. हे एवढं ॲक्युरेसी तुमच्यामध्ये कुठून आली? म्हणजे तुमचं शेतीकडेही लक्ष आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. तुम्हाला व्याख्यान करताना पहिलं व्याख्यान कुठं गेलं तुम्ही?
चांदूर बाजार येथे.
किती वर्षाच्या होत्या?
जेव्हा मी 3 वर्षाची होती तेव्हा.
पण यावेळेस 14 वर्षाची मुलगी, मी खूप निरुत्तर करण्याचे प्रयत्न केले, पण तिचं ज्ञान जे होतं ते त्यावर माझ्या उलट प्रश्नावर त्यांनी मात केलेली आहे. खरंच अशा मुली प्रत्येकाच्या घरात जन्माला येवो आणि आईवडिलांचं नाव त्यांनी रोशन करावं हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुतकर्ता गणेश साखरे, कॅमेरामन बालूभाऊ.